आपण ऐकत आहात जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपाल जी महाराज यांच्याद्वारे लिखित पुस्तक जगण्याचा मार्ग. विषय: विवाह कसा करावा. जसे श्री दुर्गादेवीजींनी आपल्या तीनही पुत्रांचे म्हणजे श्री ब्रह्माजी, श्री विष्णूजी आणि श्री शिवजी विवाह केले होते, ते याच पुस्तकात पुढे ऐकूया. माझे म्हणजे लेखकाचे अनुयायी असेच करतात. 17 मिनिटांची असुर निकंदन रमयणी आहे. फेऱ्यांच्या ऐवजी ती म्हटली जाते, जी करोडो गायत्री मंत्रांपेक्षाही उत्तम तसेच लाभदायक आहे, ज्यामध्ये विश्वातील सर्व देवी देवता आणि पूर्ण परमात्मा यांना आवाहन तसेच स्तुती प्रार्थना आहे, ज्या कारणामुळे सर्व शक्ती त्या विवाह केलेल्या जोडप्याचे सदैव रक्षण तसेच मदत करतात. यामुळे मुलगी सुखरूप राहील, जगण्याचा मार्ग सुखकारक होऊन जाईल. वर्तमानातील विवाहाच्या प्रचलित परंपरांचा त्याग. विवाहात व्यर्थचा खर्च बंद करावा लागेल, जसे की मुलीच्या विवाहात मोठ्या वरातीचे येणे, हुंडा देणे या व्यर्थ परंपरा आहेत, ज्यामुळे मुलगी ही कुटुंबावरील भार समजली जाऊ लागली आणि तिला गर्भातच मारण्याची परंपरा सुरू आहे, जे मातापित्यांसाठी महापापाचे कारण बनत आहे. मुलगी देवीचे स्वरूप आहे. आपल्या कुप्रथांनी मुलीला शत्रू बनविले आहे. श्री देवी पुराणाच्या तिसऱ्या स्कंदामध्ये प्रमाण आहे की या ब्रह्मांडाच्या सुरुवातीस तीनही देवतांचा म्हणजे श्री ब्रह्माजी, श्री विष्णूजी आणि श्री शिवजी विवाह जेव्हा यांची माता श्री दुर्गादेवीने केला, त्यावेळी ना कोणी वराती होता, ना कुठला वराडी होता, ना कुठलाही भोजन भंडारा केला गेला होता, ना डीजे वाजवला होता, ना कोणते नृत्य केले गेले होते. श्री दुर्गादेवी आपल्या ज्येष्ठ पुत्रास श्री ब्रह्माजींना म्हणाले की, हे ब्रह्मा, ही सावित्री नावाची मुलगी तुला तुझ्या पत्नीच्या रूपात देत आहे, हिला घेऊन जा आणि आपला प्रपंच कर. याचप्रमाणे आपल्या मधल्या पुत्राला म्हणजेच श्री विष्णूजी यांना लक्ष्मीजी तसेच लहान पुत्र श्री शिवजींना पार्वतीजी देऊन सांगितले की या तुमच्या पत्नी आहेत, यांना घेऊन जा आणि आपापला प्रपंच करा. तिघेही आपापल्या पत्नींना घेऊन आपल्या लोकात निघून गेले, ज्यामुळे विश्वाचा विस्तार झाला. शंका समाधान. काही व्यक्ती म्हणतात की पार्वतीजी यांचा मृत्यू झाला होता, त्या देवीचा पुनर्जन्म राजा दक्ष यांच्या घरी झाला होता. तरुण झाल्यावर देवी सती म्हणजे पार्वतीजी यांनी नारदाच्या सांगण्यावरून श्री शिवजी यांना पती बनवण्याचा दृढ संकल्प केला आणि आपल्या मातेच्या माध्यमातून आपली इच्छा पिता दक्ष यांना सांगितली.
तर राजा दक्ष म्हणाला की तो शिवजी माझा जावई बनण्यास योग्य नाही, कारण की तो नग्न राहतो, फक्त एक हरणाचं चामडं म्हणजे मृगछाल कमरेला बांधतो, शरीरावर राख लावून भांगेच्या नशेत असतो, सापांना सोबत ठेवतो. अशा व्यक्तीशी माझ्या मुलीचा विवाह करून मी जगात माझं हसं करून घेणार नाही. परंतु देवी पार्वती पण जिद्दीची पक्की होती. तिने तिची इच्छा श्री शिवजींना पाठवली आणि सांगितले की मी तुमच्याशी विवाह करू इच्छिते. राजा दक्षने पार्वतीजी यांचा विवाह दुसऱ्या कोणाशी तरी निश्चित केला होता. त्याच दिवशी श्री शिवजी आपल्यासोबत हजारोंच्या संख्येने भूत, प्रेत, भैरव तसेच आपल्या गणांना घेऊन विवाह मंडपामध्ये पोहोचले. राजा दक्ष याच्या सैनिकांनी विरोध केला. शिवाचे सैन्य आणि दक्ष सैन्यात युद्ध झाले. पार्वतीने शिवजींना वरमाला घातली. पार्वतीला बळजबरीने घेऊन श्री शिवजी कैलास पर्वतावरील आपल्या घरी गेले. काही व्यक्ती म्हणतात की बघा, श्री शिवजी पण भव्य वरात घेऊन पार्वतीसोबत लग्न करण्यासाठी आले होते. त्यामुळे मिरवणुकीची परंपरा पुरातन आहे. त्यामुळे वरातीशिवाय लग्न शोभत नाही. याचे उत्तर हे आहे की हे लग्न नव्हते, हा तर प्रेमप्रसंग होता. श्री शिवजींनी वरात नाही सैन्य आणले होते पार्वतीला बळजबरीने उचलून घेऊन जाण्यासाठी. लग्नाची पुरातन परंपरा श्री देवी महापुराणच्या तिसऱ्या स्कंदामध्ये आहे, जी वर सांगितली आहे. मुली तसेच मुलांनी आपल्या मातापित्यांच्या इच्छेनुसार लग्न करायला हवं. प्रेमविवाह महाक्लेशाचे कारण बनते. जसे भगवान शिवजी आणि पार्वतीजींचा काही कारणाने मतभेद झाला. शिवजी यांनी पार्वतीजी सोबत पत्नी व्यवहार बंद केला, तसेच बोलणंही बंद केले. पार्वतीने विचार केला की आता हे घर माझ्यासाठी नरक झाले आहे, यासाठी काही दिवस आपल्या आईजवळ जाते. पार्वतीजी आपल्या पिता दक्षच्या घरी माहेरी निघून गेली. त्या दिवशी राजा दक्ष याने एका हवन यज्ञाचे आयोजन केले होते. राजा दक्षने आपल्या मुलीचे स्वागत केले नाही आणि विचारले की आज तू काय घेण्यासाठी आली आहेस? बघितले त्याचे प्रेम, निघून जा घरातून. पार्वतीजीने आपल्या आईला श्री शिवजी नाराज झाल्याची कथा सांगितली होती. आईने आपले पती दक्षला सर्व सांगितले होते. आता पार्वतीजींना ना माहेरी स्थान होते ना सासरला. प्रेमविवाहामुळे अशी गंभीर परिस्थिती निर्माण झाली की दक्षच्या मुलीला आत्महत्येशिवाय कोणताही पर्याय दिसत नव्हता आणि राजा दक्षच्या विशाल हवनकुंडामध्ये जळून मरण पावली.
धार्मिक अनुष्ठानाचा नाश केला, आपले अनमोल मानव जीवन गमावले, पित्याचा नाश करवला. कारण की जेव्हा श्री शिवजी यांना माहीत झाले तेव्हा ते आपले सैन्य घेऊन पोहोचले आणि आपले सासरे दक्षजी यांची मान कापली. नंतर बोकडाची मान लावून जिवंत केले. त्या प्रेमविवाहाने कसे घनघोर युद्ध घडवले. शिवजींच्या सेनेला वरात संबोधून एका कुप्रथेला जन्म दिला गेला आहे आणि ही घटना प्रेमविवाहरूपी वाईट प्रथेची जनक आहे, जे समाजाच्या नाशाचे कारण आहे. जे विवाह प्रथेनुसार झाले ते आजपर्यंत सुखी जीवन जगत आहेत, जसे श्री ब्रह्माजी आणि श्री विष्णूजी. विवाह करण्याचा उद्देश. विवाहाचा उद्देश केवळ संतती उत्पन्न करणे आहे. नंतर पती पत्नी एकत्रित कष्ट करून मुलांचे संगोपन करतात, त्यांचा विवाह करून देतात, मग ते आपले घर थाटतात. या व्यतिरिक्त प्रेमविवाह करणे समाजात अशांतीचे बीज पेरणे आहे, समाज बिघडवण्याची ठिणगी आहे.